जयहिंदमध्ये विशेष कार्यक्रमातून संस्कृत दिवस साजरा. Dhule येथील जयहिंद हायस्कूल Dhule येथे संस्कृत भाषा दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य श्री एस व्ही बैसाणे हे अध्यक्षस्थानी होते, तर पर्यवेक्षक श्री व्ही टी गवडे, सौ एम व्ही पिंपळीसकर, श्रीमती व्ही एम ठिंगडे हे प्रमुख उपस प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कुमारी आराध्या बोरसे, कुमारी दीप दीपिक्षा पाटील, कुमारी तन्वी पाटील, कुमारी उन्नती पिंगडे इयत्ता आठवी यांनी ईशस्तवन व स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात केली. उपस्थित मान्यवरांचे स्वागत संस्कृत विभागाच्या वतीने श्रीमती व्ही एस चौधरी व श्रीमती आर एच पाटील यांनी केले. विद्यालयातील अभिज्ञान चव्हाण, नचिकेत सोंजे, गीतेश मुसडे, गीतांजली गिरासे, नारायणी भदाणे, हिताली देवरे, वेदांत चौधरी, हितिक्षा बिरारीस, नुपूर राजपूत आदी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी संस्कृत दिनाच्या निमित्ताने भाषणे, गायन, नाटक यामधून संस्कृत भाषेचे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. अध्यक्षीय मनोगतातून प्राचार्य श्री एस व्ही बैसाणे यांनी विद्यार्थी व शिक्षक बंधू भगिनी यांना संस्कृत दिनाच्या शुभेच्छा देत यथोचित समारोप केला होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती व्ही एस चौधरी यांनी केले. प्रभावी असे संस्कृत भाषेत सूत्रसंचालन कुमारी प्रिया देसले इयत्ता नववी ड हिने केले, तर आभार प्रदर्शन कुमारी अदिती चौधरी इयत्ता दहावी फ हिने केले. कार्यक्रमास विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे विद्यार्थ्यांनी संस्कृत भाषेत सादरीकरण केल्याबद्दल जय हिंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आबासाहेब श्री विजय पितांबर पाटील व सर्व सन्माननीय संचालक मंडळ यांनी कौतुक करून समाधान व्यक्त केले. S nine T V प्रतिनिधी चेतना देशमुख, Dhule.
अहं दशमी कक्षायां पठामि. अत्र संस्कृतदिनस्य अवसरे अहं संस्कृतभाषायाः महत्त्वं कथनार्थं तिष्ठामि. यथा यथा चित्तं तथा वाचौ, यथा वाचस्तथा क्रियाः, चित्तं वाचि क्रियायां च न साधूनाम् एकरूपता. संस्कृत ऐतिहासिकभाषा अस्ति तथा च पृथिव्यां प्राचीनतमा समृद्धा शास्त्रीयभाषा च अस्ति. संस्कृतभाषायाः लिखिताः शिलालेखाः प्राचीनतमाः सन्ति. संस्कृतभाषा सुरभारती, अमरभारती, गीर्वाणभाषा, देववाणी. प्रसिद्धः व्याकरणविदः पाणिनिः संस्कृतभाषायाः मानकीकरणं कृतवान्. अस्यां भाषायां बहुविधानि सुभाषितानि सन्ति. द्वादशशतके एतस्य रचना अस्मिन् काले एव अभवत् इति सामान्यतया मन्यते.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.